आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महापालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका शिवसेना उबाठा स्वबळावर लढणार असल्याची माहिती जिल्हाप्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांनी दिली आहे. तसेच भगवा सप्ताहानिमित्ताने जिल्ह्यात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले असल्याची माहिती जिल्हाप्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांनी दिली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षाचे नेते पक्षप्रतोद आमदार सुनील प्रभू यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेना जिल्हा सांगली जिल्हा पदाधिकाऱ्यांची मीटिंग झाली. यावेळी उपनेते नितीन बानुगडे पाटील व उपनेता छायाताई शिंदे उपस्थित होत्या. आमदार सुनील प्रभू यांनी जिल्ह्यातील अधिकाऱ्यांचा आढावा घेतला. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक ताकदीने लढण्याचे आदेश देण्यात आले. आगामी काळात येऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, ग्रामपंचायत या सर्व निवडणुका ताकदीने लढण्याचे आदेश जिल्हाप्रमुखांना देण्यात आले. यावेळी उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, सांगली विधानसभा क्षेत्रप्रमुख ओंकार देशपांडे, सांगली शहर प्रमुख मयूर घोडके, मिरज शहर प्रमुख महादेव हुलवान, मिरज शहर संघटक बाळासाहेब फत्तेकर, उपशहर प्रमुख सुरेश भोसले, विभाग प्रमुख सुनील ढोले, सोशल मीडिया मिरज शहर अध्यक्ष पिंटू पाटील, युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेरसिंग राजपूत, अनिल शेटे, प्रसाद रिसवडे, सुजाता इंगळे व शिवसैनिक उपस्थित होते.
शहरी जिल्हा प्रमुख सांगली आणि मिरज विधानसभेचा मला जिल्हा प्रमुख उद्धवजींनी नेमलेला असून प्रमुख जबाबदारी माझ्यावर मिरज, सांगली मिरज कुपवाड महापालिका, जिल्हा परिषद पंचायत समिती ह्याची जबाबदारी दिलेली असून तर जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणायची जबाबदारी माझ्यावर आता दिलेली आहे उद्धवजीनं. त्याचप्रमाणे काही राजकीय पक्ष, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल किंवा काँग्रेस असेल किंवा शिंदे गट असेल, ह्यातले आजी माजी काही पाच नगरसेवक आहेत, त्यांचा मी उद्धवजींच्या समोर लवकरात लवकर प्रवेश घेणार आहे. त्याचबरोबर मिंदे गटात काय आमचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी गेले होते, ते ढवळे आणि म्हैसाळ त्यांचाही प्रवेश मी करून घेतलेला आहे. फक्त आता माझ्या भागातले एक भोसे गाव राहतं आहे, त्या गावातले सुद्धा काही पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांची माझी कालच बैठक रात्री झाली आहे, त्यांचाही प्रवेश मी करून घेतो आहे. वीस तारखेपासून सन्माननीय उद्धवजी साहेब यांचा सत्तावीस तारखेला वाढदिवस भगवा सप्ताह आम्ही जेणेकरून महापालिका डोळ्यासमोर घेऊन महापालिकेच्या हद्दीमध्ये शाखा उद्घाटन, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर अशा प्रकारचे आम्ही कार्यक्रम घेत आहे.